सध्या इचलकरंजीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण सध्या आहोत प्रभाग क्रमांक सोळामध्ये जनहिताचा कौल घेत आहोत. जाणून घेऊया की नेमक्या या प्रभागा प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत आणि नेमका तोडगा कसा निघणार आहे. काय सांगाल आपण याबद्दल?
प्रभाग सोळामध्ये एक पाण्याचा तर प्रश्न आहे आणि पक्ष ही सगळे फक्त पाण्यावरच बोलत आहे, पण प्रभागमध्ये बऱ्याच समस्या आहेत. त्यातली म्हणजे महिला सक्षमीकरण हा एक विषय आहे. त्याच्यानंतर आपल्या प्रभागात मराठी शाळा सगळ्या बंद पडली, कारण कसे सर्वसामान्य जनताला खाजगी शाळेत त्यांची फी भरणं हे जमत नाहीये. त्यामुळं माझी समस्या पहिली म्हणजे प्रभागात मराठी शाळा चालू करा, जेणेकरून सर्वसामान्य मुलांनाही शिकता येईल. परत दुसरा आहे युवा बेरोजगार, जी मुलं शिक्षण घेतले त्यांना रोजगार नाहीये. तो प्रश्न ज्या प्रभागातील जे लोकहितासाठी निवडून येणार आहेत त्यांनी हा प्रश्न समस्या सोडवाव्या ही माझी विनंती आहे. परत हा विषय कसा आहे, प्रश्न दोन पक्षातील असला तरी सुद्धा लोकजनहितासाठी जो पक्ष आपला प्रभागाचा विचार करेल त्यांना आम्ही बहुमताने निवडून देऊ.
अं, नक्कीच पाहिलं आपण की सध्याचे राजकारण हे पाण्यावर होत आहे, पण पाणी सोडून इतर समस्या असल्याचे नागरिक सांगत आहेत. काका, तुम्ही काय सांगाल या प्रभागाबद्दल?
या अगोदर पाणी पंचवीस वर्ष येत नव्हतं, पण अकरापासून पाण्याची सोय तेलनाडे बंधूंनी केलं. पाण्याला प्रेशर आलं आणि गाव भागातला पाण्याचा प्रश्न चावीचा प्रश्न सुटला.
काय केलं नेमकं तेलनाडे बंधूंनी?
पाईपलाईन करून आणले दीड फुटी आणि पाणी प्रेशरनं सोडलं.
अं, नक्कीच आपण कौल घेत आहोत आणि यामध्ये कुठेतरी तेलनाडे परिवार यांचे पारडे जड नागरिक सांगत आहेत.